बनारस येथे श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण यामध्ये अवघड राहुल मुनी प्रसिद्ध राहुलदादा अगोरी यांनी दीक्षा स्वीकारली. या दिवशी गोला साहेब यांचे पूजन करून महामंडलेश्वर, मंडलेश्वर आणि महंत श्री राम नवमीदासजी यांच्या साक्षीने चादर तिलक व भंडारा कार्यक्रम पार पडला. संतांच्या आशीर्वादाने वस्त्रदान आणि दक्षिण अर्पण करून राहुल मुनी यांना महंत पद बहाल करण्यात आले. महंत राहुल मुनी महाराज यांचे प्रमुख शिष्य दिनेश मुनी महाराज आणि महाकाली शक्तिपीठ आरण येथील महाकाली दरबाराचे संपूर्ण परिवार यांनी सहभाग घेतला. या विशेष सोहळ्याला 108 मंडलेश्वर, 1008 महामंडलेश्वर रावसाहेब शिंदे, संतोष टेकाळे, शशिकांत यमगर, सहर्ष मोकळे यांची प्रमुख उपस्थिती होती. बनारस येथे पंचायत आखाडा हा पार पडला. भरारी न्यूजकरिता उत्तरेश्वर शिंदे, महाराष्ट्र.